नमस्कार मित्रांनो, मी तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. प्रश्न क्रमांक 1, भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणी तयार केला? याचे पर्याय आहेत पर्याय ए Rabindranath Tagore, B Pingali Venkayya, C Mahatma Gandhi, D Jawaharlal Nehru. याचे उत्तर आहे पर्याय बी पिंगळी व्यंकय्या. प्रश्न क्रमांक 2, जल जीवन मिशन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? याचे पर्याय आहेत पर्याय ए शेती, बी पाणीपुरवठा, सी उद्योग, डी शिक्षण. याचे उत्तर आहे पर्याय बी पाणीपुरवठा. प्रश्न क्रमांक 3, स्मार्ट सिटी योजना भारत सरकारने कधी सुरू केली? पर्याय आहेत पर्याय ए 2013, बी 2014, सी 2015, डी 2016. याचे उत्तर आहे पर्याय सी 2015. प्रश्न क्रमांक 4, भारताचा राष्ट्रीय दिन कोणता आहे? पर्याय ए 15 ऑगस्ट, बी 26 जानेवारी, सी 2 ऑक्टोबर, डी 14 नोव्हेंबर. याचे उत्तर आहे पर्याय ए 15 ऑगस्ट. प्रश्न क्रमांक 5, समान नागरी संहिता कोणत्या राज्यात प्रथम लागू झाली? पर्याय आहेत पर्याय ए Maharashtra, B Goa, C Gujarat, D Delhi. उत्तर आहे पर्याय बी गोवा. प्रश्न क्रमांक 6, लोकसभा अध्यक्ष कोण निवडतो? याचे पर्याय ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी लोकसभा सदस्य, डी राज्यसभा. उत्तर आहे पर्याय सी लोकसभा सदस्य. प्रश्न क्रमांक 7, इस्रोची स्थापना कधी झाली? याचे पर्याय ए 1962, बी 1969, सी 1972, डी 1980. याचे उत्तर आहे पर्याय बी 1969. प्रश्न क्रमांक 8, भारतात GST कधी लागू झाला? याचे पर्याय आहेत पर्याय ए 1 एप्रिल 2017, बी 1 जुलै 2017, सी 15 ऑगस्ट 2016, डी 1 जानेवारी 2018.
याचे उत्तर आहे पर्याय बी, 1 जुलै 2017. प्रश्न क्रमांक 9, भारतीय जनगणना 2021 का झाली नाही? याचे पर्याय ए, सरकारने थांबवली, बी, कोरोना महामारीमुळे, सी, निधी अभाव, डी, राजकीय कारणे. उत्तर आहे पर्याय बी, कोरोना महामारीमुळे. प्रश्न 10, मेक इन महाराष्ट्र उपक्रम कोणासाठी आहे? याचे पर्याय आहेत पर्याय ए, शिक्षणासाठी, बी, उद्योगवाढीसाठी, सी, आरोग्य क्षेत्रासाठी, डी, कृषी विकासासाठी. उत्तर आहे पर्याय बी, उद्योगवाढीसाठी. प्रश्न क्रमांक 11, राष्ट्रीय संरक्षण अकादमी NDA कोठे आहे? पर्याय आहेत पर्याय ए पुणे, बी दिल्ली, सी नागपूर, डी मुंबई. याचे उत्तर आहे पर्याय ए पुणे. प्रश्न क्रमांक 12, भारताचा पहिला संगणक कोठे बसवण्यात आला? पर्याय आहेत पर्याय ए दिल्ली विद्यापीठ, बी पुणे विद्यापीठ, सी IIT Mumbai, D Kolkata विद्यापीठ. उत्तर आहे पर्याय सी IIT Mumbai. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्रातील दूधसागर धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय सिंधुदुर्ग, बी सातारा, सी कोल्हापूर, डी गोवा सीमेजवळ. उत्तर आहे पर्याय डी गोवा सीमेजवळ. प्रश्न क्रमांक 14, भारताचा राष्ट्रीय क्रीडा प्रकार कोणता आहे? पर्याय A football, B cricket, C hockey, D kabaddi. उत्तर आहे पर्याय सी हॉकी. प्रश्न क्रमांक 15, भारतीय जनसंघाची स्थापना कोणी केली? पर्याय ए श्यामाप्रसाद मुखर्जी, बी पंडित जवाहरलाल नेहरू, सी सुभाषचंद्र बोस, डी सरदार पटेल. याचे उत्तर आहे पर्याय ए श्यामाप्रसाद मुखर्जी. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? याचे पर्याय ए हिंदी, बी मराठी, सी इंग्रजी, डी संस्कृत. याचे उत्तर आहे पर्याय बी मराठी.